जय भीम. मित्र हो, डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जीवनाशी संलग्न असणारी ही जी कथा आहे, या कथेचं हे टायटल अतिशय सुंदर आहे. ही पूर्ण कथानक वाचत असताना डोळ्यात अश्रू अनावर होत नाहीत, म्हणून या कथेचं नावसुद्धा Samadhi varil Ashru असेच आहे. सातारला मी अनेक वेळा गेलेलो आहे. प्रत्येक वेळेला डॉक्टर बाबासाहेबांच्या घरांचे दर्शन घेतले आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या मातोश्रीच्या समाधीवर पुष्पांजली वाहिली आहे. भरल्या डोळ्यांनी परत फिरलो आहे. पुन्हा पुन्हा मागे फिरून मी जिवंत स्मृतीचे दर्शन घेत आहे. याही पुढे सातारला जाणार आहे, नेहमीच जाणार आहे. त्या स्मृतीचे पुन्हा पुन्हा दर्शन घडणार आहे. त्यातून गत इतिहासाचे जीवन दृश्य दिसणार आहे, त्यातून स्फूर्ती मिळणार आहे. तो श्रावण मास होता आणि मी सकाळी साताऱ्याला पोहोचलो होतो. कोहळ्या उन्हात Satara भिजत होता. सगळेच प्रसन्न दिसत होते. ठरल्या वेळेला सदर बाजाराकडे निघालो. Satara शहराच्या पूर्वेला सातारचा कॅम्प असा भाग आहे. त्याच भागात सदर बाजार वस्ती आहे आणि याच वस्तीत डॉक्टर बाबासाहेबांचे साताऱ्यामधील घर आहे. ते छोट्याशा बंगल्यासारखे टुमदार आहे. सातारचा कॅम्प भाग प्रशस्त आहे. अर्थात पूर्वी तेथे गोऱ्यासाहेबांची वस्ती होती. दूरवर अंतरावर ते विशिष्ट साहेबी थाटाचे बंगले आहेत. त्यांच्या भोवती विस्तीर्ण आवार आहे. आवारात झाडी आहे. याच कॅम्प भागात सदर बाजार भाग आहे. येथे वस्ती आहे, पण ती दाट नाही. न चुकता माझी पावले सदर बाजारातील डॉक्टर आंबेडकरांच्या घराकडे वळली आणि झपाझप पावले टाकीत मी घराजवळ आलो. डॉक्टर बाबासाहेबांच्या घराच्या पूर्व बाजूला लागूनच एक मोठा रस्ता आहे. सकाळचे कोवळे ऊन निबर होत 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 त्यात बाबांचे घर उठून दिसत होते. ते घर मला जिवंत वाटत होते. घरापुढे आजही बाग आहे. त्या बागेत जाई जुईंच्या वेली आहेत, पण वेली जुनाट आहेत. ते वेलींची बुडक्याला मांड्या पेंढऱ्या एवढा मोठा आकार आलेला आहे. त्या जवळच्या शिवरी नामक मोठ्या व जुनाट वृक्षावर चढलेले आहेत. ते वेलींचे जुनाट बुडके पाहून त्यांची लागण जुन्या काळात असली पाहिजे असे दिसते. जुन्या काळातही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब लहानपणी तेथे राहते होते त्याच वेळी डॉक्टर बाबासाहेबांना फुलवेलींचे वेड होते. फुलवेली कुंड्यात ते हौसेने लावीत.
त्यांना पाणी घालीत. तसेच त्या जाईजुईच्या वेली बाबासाहेबांनी लावल्या नसतील कशावरून? त्या वेली उंच झाडावर चढल्या होत्या आणि प्रसन्न मुखाने हसत होत्या. चमचमत्या उन्हात त्या अधिकच खुलून दिसत होत्या. निसर्ग प्रसन्न वेलींच्या त्या लावण्यात क्षणाक्षणाने अधिकच सौंदर्य वाढत होते आणि त्यात दिव्यत्वाची छटा दिसत होती. ते जुने रोप होते तरी त्याला पाने फुले नवीन होती. पाना फुलांनी ते वेड डरवून गेले होते. बाबांच्या घराच्या दर्शनासाठी आलेल्या वाटसरूंना वेली आपल्या हसत मुखाने स्वागतच करत होत्या. तसे त्यांनी माझेही स्वागत केले. मला आपल्या शुभ्र हसऱ्या फुलांच्या ओंजळ प्रसाद दिला. ती फुले मी तशीच आदरशील भावनेने ओंजळीत धरली आणि एक एक पाऊल पुढे टाकू लागलो. घरापुढच्या बागेत पश्चिमेच्या बाजूला लिंबाचे एक झाड आहे. तेही मोठे आहे. बाबासाहेब त्या घरात राहत असतील तेव्हा तो नुसता कोवळा बांड असेल. पूर्वेच्या कोपऱ्यात शिवरी नावाचे एक मोठे झाड आहे. त्याच्या आकारावरूनच वाटते की वयोमान कळते. तो बऱ्याच वयाचा वृक्ष आहे. याच्या सावलीत बाबासाहेब खेळले असतील. अनेक उन्हाळे पावसाळे गेले, पण तो वृक्ष धीर गंभीरपणे उभा आहे, जिवंतपणाने उभा आहे. तो त्याच्या पाना पानात, फांद्या फांद्यात साठवलेल्या जुन्या स्मृती घेऊन उभा आहे. याशिवाय त्या बागेत काही फुले झाडे आहेत, पण जी नवीन आहेत ती वयाने लहान असली तरी जुन्या मातीत आहेत, जुन्या जागेत आहेत. जुन्या मातीचे गुण या नव्या फुलांच्यात अंगापिंडात उतरले असतील, म्हणूनच ती टवटवीत व तेजस्वी दिसते. बागेतील प्रत्येक फुलझाड व फुललेल्या आल्या गेल्या माणसांना आदराचे स्वागत करतायत. बागेतून पुढे गेल्यावर घराचा व्हरांडा आहे. चांगला प्रशस्त आहे. घर जुने असले तरी त्याला आता नवा रंग लावलेला दिसतोय, पण त्या नव्या रंगातही जुनेपणा उठून दिसतोय. घराचे तोंड दक्षिणेकडे आहे. अजिंक्यतारा किल्ल्याकडे तोंड करून कोल्हापूरच्या वाटेकडे घरावर पन्हाळी कौले आहेत. अर्थात घर शाकारण्याच्या वेळी जुनी फुटकी कौले निघाले असतील, त्या ठिकाणी नवीन कौले आले असतील. ऊन पावसात थंडी वाऱ्यात घर नीट सांभाळण्याचे काम ती कौले करीत होती. त्याने आपले काम चोख बजावले आहे. ते आपले कर्तव्य नीट करीत आहेत आणि बाबासाहेबांचे घर व इतिहास जपत आहेत. त्या घरात तीन दरवाजे आहेत. आत घरात मात्र काही दुरुस्त्या झालेल्या दिसत आहेत. आतल्या पडव्या पाडून त्याला हॉलचे स्वरूप दिल्यासारखे दिसते. ऑफिस शोभेल असे त्यांचे भाग पाडलेले दिसतात.
आणि जेव्हा बाहेर दरवाजाच्या खाकी पेहरावात शिपाई दिसला तेव्हाच वाटले की येथे आता ऑफिस थाटल्याचे दिसते. घराच्या मागे अंगण आहे, चांगले मोठे प्रशस्त आहे. त्याला मागच्या बाजूने भिंतीचा आडोस आहे. सर्व घर अजून ठीक आहे असे दिसते. त्यांच्या भिंती जुन्याच पण खंबीर दिसतात. अर्थात सगळे घरच पक्क्या पायावर आधारलेले असले पाहिजे. तेव्हाच त्याने आजपर्यंत इतके उन्हाळे पावसाळे खाल्ले तरी ते गम धीर गंभीरपणे उभे आहे. त्यात जिवंतपणाचे पाणी वाहत आहे. जरा दूर घराच्या बाजूला वडाची झाडे दिसतात. ती मोठी आहेत आणि मग गत इतिहासाची स्मृती जागी होते आणि वाटते बाबासाहेब रुसून वडाच्या झाडाखाली बसले होते ते हेच का वडाचे झाड? बाबासाहेब लहानपणी मुलांना सूरपारंब्या खेळत ते याच वडाच्या झाडावर. ते वडाचे झाड मी पाहिले आहे. त्याची फांदीनं फांदी पाहतो आहे. माझ्या वेड्या मनाला वाटले बाबासाहेबांचे मुखकमल दिसेल. घरावरून Satara शहरात जाणारा रस्ता आहे. वाटेत बाबासाहेब याच वाटेनं हातात पाटी दप्तर घेऊन शाळेला गेले असतील. शाळेत जाताना बाबासाहेब भर पावसात छत्री विना जात आणि भिजून ओले चिंब होत. ती हीच ती ही हीच ती वाट. त्यांचे चिमुकले कोवळे पाय याच माती फुफुट्यात उडले असतील आणि ती धूळ माती पवित्र होऊन पडली असेल. तिथे तिथे उभा राहिल्यावर सगळे ते स्मरते आणि भावना उचंबळून येतात. नजर उगीच त्या वाटेवर मागे धावते धावते धावते, पण पाहिजे ते दिसत नाही. मन खिन्न होते, सुन्न होते आणि मग ती तटस्थ होऊन घरासमोर उभा राहतो. भावना भरून आलेल्या असतात. ते घर नव्हते, मला मंदिर दिसते. त्या मंदिरातील प्रत्येक वस्तूत बाबांचे प्रतिबिंब दिसतात. ते सगळे पुनीत झाले आहे, पवित्र झाले आहे. मी त्या पवित्र जागेत वायू लहरीने न्याहलो आहे, पुनीत झालो आहे. माझ्या हृदयात भक्तिभाव दाटले आहेत. ते उफाळून बाहेर निघण्यासाठी पाहत आहेत. मी भक्तिभावाने पूर्ण भारावलो आहे आणि त्याच धुंदीत गुंगीत बागेतील पवित्र धूळ माती कपाळाला लावतो आहे. दाटलेल्या भावना नेत्रा वाटे ओघळतायत आणि तसाच मी एक एक हळूहळू पाऊल माघारी टाकत निघालेलो आहे. बाबांच्या घराकडे पाहतो आहे. जाई जुईंच्या शुभ्र फुलांची भरली ओंजळी मी तशीच घट्ट धरली आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या मातोश्रीच्या समाधीकडे एक एक पाऊल टाकीत मी निघालेलो आहे. वाटेने मी चाललो आहे.
सूर्य लांबवर आला आहे. कधीच निहारीची वेळ टळली आहे. श्रावणातल्या ऊन पावसांच्या पाठशिवणीचा खेळ आज शांत झालेला आहे. ऊन होते तर धरणी मातेवर हिरवळील ते गुरफटून गेले होते. त्यामुळे त्यांचा निब्बर उन्हातील कोवळेपणा पाखर होती. तेच ऊन मोठ्या सुखावलेल्या मनाने अंगावर घेऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या मातोश्री भीमाबाई यांच्या समाधीकडे चाललो आहे. वाटेने वडाची दुतर्फी झाडी आहे. त्यातून मी भक्तिभावाचा भुकेला वाटसरू चाललो आहे, उंदळीत जाई जुईंची फुले घेऊन. डॉक्टर बाबासाहेबांच्या मातोश्रीची समाधी Satara कॅम्पच्या एकदम पूर्व अंगास आहे. Satara रोड रस्त्याच्या उत्तर बाजूला आहे. Satara रोडहून Satara शहरात एस टीने मोटारीने येताना ती रस्त्याच्या उजव्या हाताला अर्धा एक फरलांगावर दिसते किंवा Satara शहरातून कॅम्पकडे जाताना रस्त्याने चालले असता रस्त्याच्या डाव्या हाताला समाधी दिसते. मी समाधीच्या दिशेने जलद गतीने निघालो आहे. मजबरोबर सातारचे श्री सावंत गुरुजी आहेत. त्यांना ते सर्व काही माहीत होतं. आम्ही बरेच लांब अंतर तोडले आणि समाधीची जागा दृष्टीस टप्प्यात आली. श्रावण महिन्यातले सृष्टी सौंदर्य रानमोळ पसरलेले. लहान लहान ओढे नाले स्वच्छ पाण्याने वाहत होते. रानातली हिरवळ प्रसन्न मुखाने हसत होती. त्यातच समाधीच्या दक्षिणेकडे माळरान गवताने हिरवेगार दिसत होते. सडकेवरच्या वडाच्या झाडा झाडावर चिमण्या पाखरे भरभरत होती. दृष्टीला सगळे हिरवे दिसत होते. सगळ्या वातावरणात सजीवनपणा भरला होता. डॉक्टर बाबासाहेबांच्या मातोश्रीच्या समाधीचे आपल्याला आज दर्शन घडणार म्हणून मीही मनातून सुखावलो होतो. समाधी जवळ दिसू लागली आणि माझ्या पायांना गती मिळाली. माझ्या सर्व भावना विचार एकवटले गेले. आम्ही Satara रोड बाजूला सोडला, समाधीकडे पाऊल वाटेने निघालो. समाधीच्या अगदी जवळ आलो आणि भक्तिभावाने जाई जुईंच्या पुष्पांची ओझळ समाधीवर मी ठेवली. डॉक्टर बाबासाहेबांनी जेव्हा जेव्हा Satara शहरात सामाजिक राजकीय कार्यकर्ते सोबत ज्या ज्यावेळी ते कोर्टाच्या कामासाठी इथे आले त्या त्यावेळी ते आपल्या मातोश्रीच्या दर्शनासाठी आले आहेत. मातृप्रेमाने भरल्या अंतकरणाने फुलांचे हार समाधीला घातले आहेत. आईच्या आठवणीने समाधीच्या जागीच लहान मुलासारखे रडले आहेत. Satara शहरात सुभेदार रामजी राहत होते. डॉक्टर बाबासाहेबांनी त्यावेळी वयाचे लहानपण होतं. भीमाबाई स्वभावाने कडक होत्या, संसारात दक्ष होत्या. भीमाबाईमुळे रामजींना घरातले घर परपंचाचे विशेष पाहावे लागत नव्हते. डॉक्टर बाबासाहेब शाळेत जात होते. भीमाबाईंना डोकेदुखीचा भलताच आजार होता.
भिवाला शाळेत जाऊन थोडे दिवस होतात न होतात तो सुभेदारांची सातारहून बदली झाली. Satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील काही गावात दुष्काळ पडला होता. सरकारने तिकडे दुष्काळी कामे सुरू केली होती. सुभेदारांना गोरेगाव, मायणी व माहुली येथील कामावर काम करण्यासाठी लोकांना पगार देण्यासाठी कॅशियर म्हणून नेमलं होतं. ते आपल्या कामावर गेले ते एकटेच. सर्व कुटुंब साताऱ्यात होते. ते Satara सोडून गेले नव्हते. भीमाबाई अंथरुणाला खिळून गेल्या व त्यांचा आजार दिवसेंदिवस वाढत गेला. त्यांचा आहार कमी कमी होत गेला. त्या प्रकृती क्षीण झाल्या. ही परिस्थिती सुभेदारांना पत्राने कळवली तेव्हा ते गोरेगावहून सातारला आले. ते आल्यानंतर तीन दिवसांनी भीमाबाई अंत्यवस्थ झाल्या. सर्व मुले त्यांच्या बिछाण्याभोवती गोळा होऊन रडत बसली. चौथ्या दिवशी सकाळी त्यांनी मुलांना जवळ बोलावलं, सर्वांना पाहून घेतलं. भीमाच्या पाठीवरून हात फिरवला आणि भीमाबाईच्या शेवटचा श्वास सोडला. सन अठराशे शहाण्णव. मुलांनी रडून आकांत मांडला. आपल्या डोकीवरचे आकाश फाटले असे सुभेदारांना वाटले. हा परिचय श्री खैरमोडे लिखित डॉक्टर बाबासाहेब चरित्र खंड एक मधला आहे. भीमाबाईची समाधी तशी म्हणाल तर मोठी नाही की भव्यही नाही. समाधी म्हणजे त्या जागी भीमाबाईचा अंत्यसंस्कार झाले त्या जागी चांगला घडीव दगडाची एक शिळ आहे. ती सगळी जागा पेन्शनवर समाजाची आहे. त्याच जागी ही समाधी शिळा उठून दिसते. समाधी लहान असली तरी त्याच भावनेने मोठेपण आहे. समाधीची जागा आडरानात एका बाजूला असली तरी त्या जागेला पवित्रपणा आलेला आहे. ती जागा भव्य दिव्य उदांत दिसते. त्या जागेला मोठमोठे त्या जागेला मोठेपण आलेलं आहे. आम्ही समाधीजवळ थांबलो. आजूबाजूला नजर टाकली. समाधीच्या वरच्या अंगाने वाहत आलेला ओढा उत्तरेच्या बाजूने खळखळत निघाला होता. ओढ्याकाठी करंज, बाबळ व झाडे दिसत होते. शिंदीची उंच झाडेही चौऱ्या ढाळीत उभी होती. ओढ्याच्या पलीकडे चांगले शिंदीचे बन दिसले, चांगले घनदाट. त्याचबरोबर भोवताली चेर ताटीही दिसत होती. समाधीच्या उत्तरेला ओढ्यांच्या पलीकडे चांगले शेतमळे दिसत होते. शेतपिकांनी हिरवगार दिसत होतं. दृष्टीच्या टप्प्यात सगळा शिवार कसा हिरवा हिरवा दिसत होता. समाधीच्या जवळच तारायंत्राचे खांब दिसत होते. खांबाला कान दिला तेव्हा एक संथ आवाज येत होता. त्यातून दिव्य संदेश मिळत होता असेच वाटले.
डॉक्टर बाबासाहेब असेच एकदा एकोणीसशे सदतीसच्या सुमारास सातारला आले होते. त्यांच्याबरोबर मुंबईची काही मंडळी ते Satara रोड स्टेशनकडून मोटारीने येत होते. त्याच मोटारीचे सातारचे श्री सावंत गुरुजी होते. मोटार साताऱ्याजवळ आली आणि अचानक थांबली. मोटार का थांबली कोणासच कळेना. मोटारमध्येच बिघडली अशी शंका कुशंका बाकी कार्यकर्त्यांच्या मनात आल्या. डॉक्टर बाबासाहेब मोटारीतून उतरले, फुलहारांची करंडी हातात घेतली आणि रस्ता सोडून उजव्या बाजूला आडरानात निघाले. डॉक्टर बाबासाहेबांनी निघण्याची दिशा पाहताच श्री सावंत गुरुजीने एकदम ओळखलं की बाबासाहेबांनी आपल्या मातोश्रीच्या दर्शनाला चालले आहेत. आणि त्याप्रमाणे गुरुजी इतर कार्यकर्त्यांच्या मंडळीच्या कानात बोलले. त्याबरोबर त्या सर्वांच्या चेहऱ्यावर गांभीर्य पसरले. डॉक्टर बाबासाहेब दगड टोळे तुडवीत पुढे चालत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अधिकच गांभीर्य पसरले. ते गप्प चालले होते. त्यांच्या सगळ्या भावना, सगळे विचार एकवटले होते. त्यांच्या मनुष्यपुढे फक्त मातोश्रींची मूर्ती दिसत होती. मातृप्रेम त्यांच्या हृदयात भरून आलेलं होतं. मातेच्या स्मृतीने ते उजळून निघाले होते. ते पुढे गेले. समाधीपासून आठ दहा पावलावर थांबले. पायातले बूट मोजे काढून त्यांनी बाजूला ठेवले आणि पुढेच गेले. करंडीतील फुलहार काढून मातृभक्ती भावाने समाधीवर ठेवला आणि मातेचे दर्शन घेतले. उभ्या जागी शांत उभे राहिले. सगळ्यात मातृस्मृती त्यांच्या दृष्टीपुढे उभ्या राहिल्या आणि मातेचा वियोग त्यांच्या नेत्रावाटे उघडू लागला. बाबासाहेब उभ्या जागीच गदगदून रडले आणि दाटलेले दुःख अश्रुवाटे त्यांनी मोकळे केले आणि पुन्हा दर्शन घेऊन मोटारीकडे माघारी फिरले. सर्वांनीच दर्शन घेतले. सगळे वातावरण गंभीर झालेले. त्या वातावरणातच मोटार निघाली, पण बाबासाहेबांची दृष्टी समाधी नजरे आड होई तो तिकडेच होती. ही सगळी कथा मला श्री सावंत गुरुजींनी सांगितली आणि मी माझ्या पुस्तकात लिखाण केलं. आम्ही दोघेही गंभीर झालो आणि पुन्हा एक वेळ समाधीचे दर्शन घेऊन तेथून हळूहळू परत फिरलो. जय भीम मित्रांनो, मी गौतम गायकवाड शंकरराव खरात यांच्या पुस्तकातून हे कथानक निवडले होते, कारण ज्या सावंत गुरुजींनी बाबासाहेबांच्या सोबत दिवस काढले होते, त्यांच्या सुखदुःखात ते सावंत गुरुजी वाटेकरी होते. त्यांनी ज्यावेळी शंकरराव खरात यांना हे कथानक सांगितलं त्यावेळी शंकरराव खरात यांनी बाबासाहेबांच्या सहवासात या पुस्तकामध्ये हे कथानक अतिशय सुंदर लिहिलेले आहे. हे कथानक मी आपणाला सांगण्याचं एकच उद्देश आहे की अथांग सागरात पोहत असताना, या दुःखाच्या महासागरात पोहत असताना सुद्धा बाबासाहेबांनी जे आपल्या देशासाठी बहाल केलं त्यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो आणि कथा इथंच थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.